काय पाटील, वावरात नाल्या कोण पाडल्या?
अबे, याला नाल्या म्हणत नाही, हे सरी वरंबा आहे.
सरी वरंबा? आणि हे कायच्यासाठी?
माहित नाही काय झाले, पण पाटलालाच विचारू.
का हो पाटील, हे नाल्या कशासाठी पाडल्या? अहो गणेशराव, हुशारराव, ही स्मार्ट पेरणीची तयारी आहे, नाल्या नाही फक्त.
आता हे काय नवीन स्मार्ट पेरणी आली?
म्हणजे तुम्हाला स्मार्ट पेरणी स्पर्धा माहित नाही वाटते?
स्मार्ट पेरणी स्पर्धा हे काय आता नवीन?
अहो हुशारराव, आपल्या वाशिम जिल्ह्यात त्या जलतारा स्पर्धेनंतर आता स्मार्ट पेरणी स्पर्धा सुरू झाली.
बर, मग त्यामध्ये काय करावं लागते?
अहो हुशारराव, हे स्मार्ट पेरणी स्पर्धा आपल्या शेतकऱ्यासाठी आहे. आपण जर स्मार्ट पद्धतीने पेरणी केली ना, तर मोठं पारितोषिक पण मिळणार आहे. पण पाटील, उत्पादनाचं काय? एवढं वावर वाया चाललं नाही या नाल्यात? अहो गणेशराव, दिसते तसं नसते. हीच तर खरी गंमत आहे स्मार्ट पेरणीची.
म्हणजे?
अहो हुशारराव, या स्मार्ट पद्धतीनं पेरणी केली तर बक्षीस मिळेल ते वेगळं, पण त्याच्या पहिले आपलं उत्पादन पण वाढते.
सोबत जमिनीची सुपीकता पण वाढते.
माय बी, हे तर लयच मस्त आहे मग.
पण असं पेरायला खर्च जास्त येत असेल. अहो गणेशराव, या स्मार्ट पद्धतीने पेरणी केली ना, तर उलट बियाणं लयच कमी लागते. म्हणजे त्या BBF न पेरणी केली तर 22 किलो लागते आणि या सरीवरंब्यापरनं पेरणी केली तर 15 किलो लागते.
मग तर बियाण्यावरचा खर्च वाचून राहिला.
पण हे थोडं मेहनतीचं वाटते. अहो गणेशराव, मेहनतीशिवाय कोणतं फळ भेटते? पण आजकाल ट्रॅक्टर आहे ना, त्यामुळे काही एवढं अडचणीचं काम नाही. तुम्ही सांगितलेलं समजलं मला, पण तरी मला शंका आहे, असं नाल्या पाडल्यानं उत्पादन कसं वाढणार हो?
पाटील, मला पण तेच शंका येऊन राहिली.
हा बा, मायावर विश्वास नसेल ना, मी आपल्या वाशिम जिल्ह्यातल्या लय शेतकऱ्याचे नाव सांगू शकतो जे अशा पद्धतीने पेरतात. तुम्ही त्याला ऐका आणि मग ठरवा. सांगा बरं नाव, मी त्याच्या शेतातच जाऊन येतो. हे बा, त्या मालेगावचे शारिक साहेब आहेत, त्या काळसोळ्याचे रामेश्वर पाटील आहेत, मंगरुळपीरचे दिलीपराव फुके आहेत, सोनखातचे नंदकिशोर बोरे आहे आणि ते कारंजाकडे दुगर आहे ना, त्याचे रामराव बांडे आहेत.
मानोऱ्यात कोणी करत नाही वाटते.
मानोऱ्यात पण आहे ना, ते इंजुरीचे अजय ढोक आणि दापुऱ्याचे प्रल्हाद गावंडे. बरं, पण एकच गाव असं सांगा ज्या गावात लय शेतकरी भेटतील की या पद्धतीने पेरतात, आणि मग सगळ्याला विचारतो. असं म्हणता? मग ते मंगरुळपीरमधलं कासोळा आहे ना, तिथं जा. त्या गावचे ते रामकिशन आरू म्हणून कृषी आहे, त्याला विचारा. आणि ते नाही भेटले तर सरळ गावामध्ये जा आणि मी नावं सांगतो, त्याच्या घरी डायरेक्ट जा आणि त्याला विचारा.
सांगा बरं नाव.
हे बा, कासोळ्यामध्ये गेले ना तर रामेश्वर ठाकरेंना भेटा, ते नाही भेटले तर सुमन ठाकरेंना भेटा, आणि ते नाही भेटले तर बाकी आता नावच सांगतो तुम्हाला. हे बा, दुर्गाबाई ठाकरे आहे, रेखाताई ठाकरे आहे, बबन ठाकरे आहेत, सोपान ठाकरे आहे, नामदेव ठाकरे आहेत, नंतर शांताबाई ठाकरे आहेत, कविताताई ठाकरे आहेत, महादेव निंबेकर आहेत, प्रकाश काटकर आहेत, दीपक काटकर आहेत, गजानन आसावा आहेत, द्वारकाबाई काटकर आहेत, सुरेश लोंढे आहेत, ते अमोल आहेत, नंतर अजून जर म्हटलं तर ते इंदुबाई फुसे आहेत, उमेश ठाकरे आहेत, गजानन राठोड आहेत, सुमन लोंढे आहेत. पाटील, लय नाव झाले, जाऊन येतो आता त्याच्याकडे. ह्या स्मार्ट पेरणी स्पर्धेमध्ये आणखीन एक गंमत आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या वावरात या स्मार्ट पद्धतीने पेरणी केली तर तुम्हाला बक्षीस मिळते. पण तुम्ही जर हे दुसऱ्याला सांगितलं, म्हणजे समजा हुशारराव, तुम्ही गणेशरावला सांगितलं की या पद्धतीने पेरणी करा आणि गणेशरावनं या पद्धतीने पेरणी केली, तर ते खाली लिहिते, त्याला कोणी सांगितलं? तर हुशाररावनं. मग हुशारराव जेवढ्या लोकांना सांगतील तेवढे जास्त गुण हुशाररावला भेटतील. आणि मग ज्या शेतकऱ्याला सर्वात जास्त गुण मिळतील ना, तर त्याला स्मार्ट पेरणी स्टार प्रचारक म्हणून जिल्ह्यामध्ये मोठं पारितोषिक मिळणार आहे, ते बी कलेक्टरच्या हस्ते.
असं म्हणतात? माय, मग माय हुशारी दाखवाच लागेल लोकायले.
तर चला मग, स्मार्ट पद्धतीने पेरणी करून बनूया स्मार्ट शेतकरी.